नळदुर्ग येथील पणनजवळ राष्ट्रीय हायवेवर भीषण अपघात. 42 वर्षाचा तरुण दयानंद भोसले ट्रक खाली चिरडला. जखमी झालेल्या तरुणाला तात्काळ सोलापूरला हलविण्यात आले. नळदुर्ग या ऐतिहासिक शहरात राष्ट्रीय हायवेवर अपघाताचे सत्र चालूच आहे. नळदुर्ग शहरातून बायपास रस्ता चालू झाला असला तरी नळदुर्ग शहर आणि हायवेचा परिसर मृत्यूचा सापळा बनत चाललेला आहे. नळदुर्ग शहरातून बाजार करून अणदूरच्या दिशेने येथील युवक दयानंद पंडित भोसले वय वर्ष 42 व त्यांचा मेहुणा प्रज्योत युवराज काळे वय वर्ष 23, दोघे राहणार अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी असून ते दोघे नळदुर्गकडून स्वतःच्या मोटारसायकल क्रमांक MH 25 BA 1166 या गाडीवरून घरी म्हणजे अणदूरकडे परतीचा प्रवास करताना नळदुर्ग येथील गोलाईच्या जवळ पणन समोर ट्रक क्रमांक MH 13 AX 2762 या जड वाहनाने मोटरसायकल स्वाराला पाठीमागून जोराची धडक दिल्याने सदरील मोटारसायकल खड्ड्यात दूरवर फेकली गेली व दयानंद पंडित भोसले हा 42 वर्षाचा तरुण चक्क पाठीमागच्या बाजूस गाडीच्या चाकाखाली चक्क चिरडला गेला. खूप मोठा आणि महाभयानक अपघात घडला आहे. पारधी समाजाचे नेते पंडित भोसले यांचा तो मुलगा असून आई, वडील, पत्नी, मुले, भाऊ, बहीण आदींनी हंबरडा फोडला. नळदुर्ग शहरात गोलाईच्या बाजूला पणन समोर झालेला अपघात कळताच नळदुर्ग शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली नळदुर्ग ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद कांगुने, सहाय्यक पोलीस निरीक्षक साळुंके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उमाजी गायकवाड, पोलीस कर्मचारी खालील शेख, SP Kamble, Vilas Chavan, SSB Phulsundar सह होमगार्ड कर्मचारी आदींनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. प्रेत गाडीच्या चाकाखाली प्रेत अडकल्याने या प्रेताला क्रेन मागवून संबंधित ट्रकची पाठीमागची बाजू उचलून धरले आणि प्रेत ओढून घेतले. अशी महाभयानक घटना घडली आहे. दयानंद पंडित भोसले यांचे प्रेत शवविच्छेदनासाठी नळदुर्ग येथील उपजिल्हा रुग्णालयात ठेवण्यात आले असून जखमीला सोलापूर येथे हलविण्यात आले आहे. यावेळी नळदुर्ग शहर पोलीस हायवे पोलीस सहाय्यक निरीक्षक अमृता पटाईत, पोलीस कर्मचारी सतीश पवार, पंकज कोळी, सागर काकडे, राजकुमार क्षीरसागर यांनी हायवेवरील रहदारी कमी करण्यात आले आणि परत हायवेवर गाड्यांची रहदारी सुरळीत करण्यात आली. नळदुर्ग LIVE न्यूजसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.